महाराज प्रवासी पाच रुपयाच्या पटीत प्रवासी पाच रुपयाच्या पटीत हम सब हम सब हमारी मागे हमारी मागे एस टी कामगार संघटनेचा एस टी कामगार संघटनेचा हम सब एक हम सब रखडलेला आर्थिक भत्ता रखडलेला आर्थिक भत्ता एस एसटी कामगार संघटनेचा एस टी कामगार संघटनेचा संघटनेचा एकतर्फी झालेली काम वाढ एकतर्फी

आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की राज्य सरकारच्या बरोबर कामगार संघटनेची बैठक झालेली आहे बैठक होऊन मसुदा तयार झालेला आहे चार हप्ते शिंदे सरकारच्या काळामध्ये आम्हाला वितरित करण्यात आलेले मात्र ह्या महिन्यापासून जे आमचे रखडलेले पुढचे जे कंटिन्यू करणं नितांत गरजेचं होतं ते हप्ते आता कंटिन्यू होत नाही आहेत ह्या महिन्यापासून ते आमचे बंद होत आहे आणि त्यामुळे कामगारांचं जे काय वेतनपत्रिका आहे त्या वेतनपत्रिकेवर फार मोठा आघात होत असतो आणि अशा मनस्थितीमध्ये नकारात्मक मनस्थितीमध्ये कामगारांचा जो असंतोष आहे तो उभाळून येत आहे गेले सत्तेचाळीस टक्क्यांचा जो महागाई भत्ता आम्हाला आतापर्यंत देण्यात आलेला आहे मात्र राज्य सरकारला आता ती त्रेपन्न टक्क्याचा महागाई भत्ता लागू झालेला आहे म्हणजे जवळजवळ सात टक्के दोन हजार अठरापासूनचा जो आमचा फरक आहे भत्त्याचा फरक आहे घरभाड्याचा फरक आहे वार्षिक वेतनवाढीच्या इरेसमधला एक टक्क्याचा फरक आहे सर सगळे जर का फरक बघितले तर दिूस ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत जसं की आता त्रेपन्न टक्के राज्य सरकारला अदा केलेला आहे मात्र आम्हाला शेहेचाळीस टक्क्यावर अजून आमची बोळवण झालेली आहे आमचं म्हणणं हेच आहे की तत्काळ राज्य सरकारनं ज्या ज्याच्या प्रकारचे वेतनवाढीचे जे फरकासह त्यांना देण्यात येत असतात अदा केले जातात तेच आम्हाला त्यांच्या धर्तीवर एस टी मामंडळातल्या प्रत्येक राज्यभर कर्मचाऱ्यांना त्यांचे जे अदा देणं आहे ते देणं वेळेवर झालं तर कामगारांचा संतोष आहे तो शमला जातो आणि जे काही प्रवाशांची वा आमचे ज्ञान आहे त्या प्रवाशांची नियाण कामगारांकडून सकारात्मक होते आणि विना अपघात होत असते आणि म्हणून आमची हीच मागणी आहे की एस टी बसेस ही बसे चांगले तंदुरुस्त पद्धतीने असावी त्याचं मेंटेनन्स होणे ब्रेकडाऊन होणे नवीन चाशीच पुरवठा व्हावा आणि मध्यवर्ती कार्यशाळेमध्ये जे एकतर्फी एक अकराशे एक शहात्तर आमची श्रमिक तास होते त्याला एकतर्फीच प्रशासनाने परिपत्रक काढून ते नऊशे शहात्तर केलेले आहे त्याचा पूर्ण जो ताण आहे तो यांत्रिक कर्मचाऱ्यावर पडत असतो आणि त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या मानसिकतेवर आणि त्या कार्यक्षमतेवर आणि गुणवत्तेवर होत असतो आज आंदोलन करण्यापूर्वी तुम्ही परिवहन मंत्री किंवा संबंधित अधिकाऱ्याशी काही चर्चा वगैरे केली परवाच आमच्याकडे पालकमंत्री माननीय शिरसट साहेब आले होते आणि त्यांच्याकडे सुद्धा आम्ही ह्याच प्रकारची मागणी केली की आम्ही पाच तारखेला आमचे राज्यभर निदर्शनं होत आहेत पालकमंत्री यांना त्यांनी आपण मध्यस्थी करावी आणि आम्हाला आशा आहे की त्याच्या निदर्शनाचं स्वरूप उग्र होऊ नये म्हणून आपण मध्यस्थी करून जो आमचा कमीत कमी थकलेला जो हप्ता आहे तो चालू करावा आणि जे आमचे डीएचा जो रक्कम आहे ती रक्कम फरकासं आम्हाला अदा करण्यात यावी असं त्यांना सांगितलेलं आहे पुढे थकलेलं आहे दोन दोन हजार अठरापासून आमचे डीएचे हप्ते आहेत ना ते रिअरेजच्या रूपाने थकलेले आहेत मात्र गेले चार महिन्याच्या पूर्वी आम्हाला शेहेचाळीस टक्के जो दिला आहे करून त्याचे जे फरकाची रक्कम आहे ती अद्याप दिलेली नाही फरकाची रक्कम जरी कशी ठेवली तरी आमचं म्हणणं आहे ते आम्ही समजून घेऊ शकतो कारण तो जो तिजरवर पडणारा भार आहे तो आम्ही समजू शकतो मात्र आता त्रेपन्न टक्के महागाई भट्ट्याचा भट्ट्याचा जो वाढ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केलेली आहे त्याप्रमाणे आमची तात्काळ करावी जी आमची विनंती आहे राज्यभरातील किती कर्मचारी या लाभापासून वंचित आहेत जवळजवळ एक लाख कर्मचारी ड्रायव्हर आहे कंडक्टर आहेत यांत्रिक कर्मचारी आहे सुपरवायझर अधिकारी सर्व महामंडळाचा पूर्ण स्टाफ अगदी सेंट्रल ऑफिसपासून तर डेपो लेवलच्या कर्मचाऱ्यांपर्यंत अगदी स्वीपरपर्यंत सर्व या आर्थिक लाभांपासून उपेक्षित आणि वंचित आहेत आज तुमचं निदर्शन झालं पुढचं आंदोलनाचा पवित्र काय राहणार नाही आता जर या याचं जर आता अधिवेशन चाललेलं आहे राज्य सरकारचं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आमची दखल जर घेतली तर आम्ही त्याला पूर्णपणे संमत राहू आणि राज्य सरकार ज्या पद्धतीने आम्हाला सां सांत्प, सांत्वन किंवा आश्वासन देईल त्या पद्धतीने आमची पुढची सगळी वाटचाल असेल परंतु जर का याच्याकडे दुर्लक्ष केलं तर हेच निदर्शन आहेत ती उग्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण आता परीक्षा चाललेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आमची इच्छा आहे की कसल्या प्रकारची वाहतूकीवर विपरीत परिणाम किंवा प्रतिकूल परिणाम होऊ नये ही आमची म्हणून इच्छा आहे आमची फक्त आर्थिक मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर दखल घेऊन पूर्णत्वाचं हो आम्हाला अभिवचन हो द्यावं आपलं नाव सर राजू पवार विभागाचे सचिव एस टी कामगार संघटना चिखलठाणा विभाग ओके धन्यवाद